हॅलो फ्रेंड्स, आपण आता या वर्षीच्या मकर संक्रांतीबद्दलच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. आपण यंदा बघणार आहोत संक्रांत कशावर आलेली आहे, संक्रांतीचं नाव काय आहे, संक्रांत कोणत्या दिशेला जात आहे, संक्रांतीनं काय परिधान केलेलं आहे, कोणत्या रंगाची साडी घातलेली आहे, या दिवशी काय करायचे, महिलांनी काय करावे, काय करू नये, संक्रांतीचा पुण्यकाल कोणता आहे, वर्ज्य कामे कोणती आहेत, संक्रांती काळात कोणकोणत्या वस्तू दान करायच्या आहेत, कोणत्या वस्तू चुकूनही आपल्याला दान करायच्या नाहीत, त्याचबरोबर संक्रांत काळात कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, यंदा दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीचा हळदी कुंकू कधीपासून कधीपर्यंत करायचा आहे, किंवा तुमच्या घरी लहान बाळ असतील, नातू असतील, मुलं असतील पाच वर्षाच्या आतमधले, त्यांचं बोरन्हाण यंदा कधीपासून कधीपर्यंत करायचं, तुमच्या घरी मुलांची मुलींचे लग्न जमलेले असतील, झाले असतील, लग्नानंतर पहिल्या संक्रांतीविषयी माहिती, त्याचबरोबर तुमचा मुलगा किंवा मुलगी यांचं लग्न जमलेले असेल तर अशा सर्व प्रश्नांची व्हिडिओ उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघावा आणि आवडल्यास सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर सुरू करूयात आपण मकर संक्रांतीबद्दल माहिती. एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याला संक्रांत म्हटलं जातं, पण जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत म्हटलं जातं. यंदा संक्रांतीचं वाहन वाहन मुख्य वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांतीनं यंदा पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही. संक्रांतीनं हातामध्ये शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे. संक्रांती वयाने कुमारिका असून बसलेली आहे. संक्रांतीने वसाकडे जायचं फुल वासाकरता जायचं फूल घेतलेलं आहे आणि जातीने सर्प आहे व मोती धारण केलेला आहे. संक्रांतीचं वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला बघत आहे. समुदाय मुहूर्त तीस आहेत. आणि आप आता आपण मकर संक्रांतीचे फळ बघूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. यंदा संक्रांतीच्या पर्व काळामध्ये कोणकोणत्या वस्तू दान करायच्या आहेत त्या बघून नवीन नवीन भांडे, गायला चारा, अन्नदान, ती तीळपात्र, दानपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती आपल्याला जे शक्य होईल ते आपल्याला संक्रांती काळामध्ये दान करायचे आहे. संक्रांती काळात वर्ज्य कामे म्हणजे ही कामे आपल्याला टाळायची आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे दात घासणे. आता हे बऱ्याच जणांना पटणार नाही, पण आजही ह्या गोष्टी पाळणारे खूप जण आहेत. संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे आवर्जून करावी ते आपण आता बघूया. संक्रांतीच्या दिवशी तीर्थस्थानी किंवा गंगेवर स्नान करायला खूप जास्त महत्त्व आहे, पण आपल्याला प्रत्येकालाच हे शक्य आहे असं नाही. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं अंग आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि हो, दहा अकरा वाजता नऊ वाजता असं श नाही, शक्यतो उगवत्या सूर्याला अर्घ्य देण्याचा प्रयत्न करा. या दिवशी सुगड पूजा कराय करण्याला खूप महत्त्व आहे. काही ठेवा ठिकाणी पाच बोळके सुगड म्हणून घेतले जातात आणि काही ठिकाणी लेकूरवाळा खणसुद्धा पूजा पूजला जातो. आजकाल बऱ्याच दिवशी बऱ्याच ठिकाणी फक्त पाच बोळके आणि पाचच सुगड घेतले जातात आणि त्याचं पूजन केलं जातं. तुम्ही जिथे पूजा साहित्याचे दुकान आहे, सुगड वगैरे मिळतात, जर तुम्हाला मूलबाळ असेल तर त्यांना म्हणायचं की आम्हाला लेकूरवाळा खण द्या आणि त्या खणाचं पूजन या दिवशी केलं जातं. संक्रांतीच्या दिवशी जे आपण सुगड पूजन करतो त्यात काय काय भरलं जातं हे आपण आता बघूया. तुमच्या भागानुसार थोडाफार यामध्ये बदल असू शकतो. ह्या सर्वच वस्तू सगळ्या भागामध्ये मिळतात किंवा वापरतात असं काही नाही. ज्या त्या भागानुसार या कमी जास्त प्रमाणात वस्तू होऊ शकतात. यामध्ये मुख्यतः गव्हाच्या ओंब्या, वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, गाजर, ऊस, बोर, तीळ, गूळ, हरभरा, शेंगदाणा, बिब्याचे फूल इत्यादी साहित्य असतं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम या दिवशी पण केला जातो आणि या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत आपण करू शकतो. किंक्रांतीचा दिवस सोडून आता समजा तुमच्या मुलाला मुलाला मुलीचा विवाह जमलेला किंवा त्यांचा साखरपुडा झालेला असेल. इथे लक्षात घ्या, मी नवीन लग्न झालेलं म्हणत नाही, मी फक्त म्हणते की ज्या मुलांचे विवाह जमलेले आहेत किंवा ज्यांचा साखरपुडा झालेला आहे तर अशा मुला मुलींच्या आईवडिलांनी समजा तुमच्या मुलीचं लग्न जमलेलं असेल तर आपल्या जावयाला नारायण स्वरूप मानून संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्हाला ज्या दिवशी शक्य वाटेल त्या दिवशी किंक्रांतीचा दिवस सोडून कधी एक छोटीशी चांदीची वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तिळगुळ भरून ती चांदीची वाटी आपल्या जावयाला तुम्हाला दान करायची आहे. हे शुभ मानलं जातं. आणि जावयाला कपडे घेण्यासाठी तुम्ही पैसे देऊ शकता किंवा त्यांना तुम्ही कपडेसुद्धा घेऊ शकता. तुमच्याकडे ही पद्धत असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. आणि समजा तुमच्या मुलाचं लग्न जमलेलं असेल, साखरपुडा झालेला असेल तर तुमच्या सुनेला तुम्हाला नवीन साडी घ्यायची आहे. संक्रांतीला साडी घेताना शक्यतो लाल किंवा हिरव्या रंगाची साडी घेतली जाते, कारण ही सौभाग्याचा शुभ रंग मानला जातो. आता ज्यांच्या मुलांचं लग्न झालेलं आहे किंवा ज्यांच्या घरी नवीन सून आलेली आहे आणि लग्नानंतरचा पहिला सण मकर संक्रांती आहे किंवा लग्न झाल्यानंतर जेव्हा पहिली मकर संक्रांती येते तर त्या मकर संक्रांतीला सुनेसाठी तिळवा करतात. तिळवा म्हणजे काय, ज्याला आपण हलव्याचे दागिने वगैरे सुद्धा म्हणतो. आणि आजकाल तर खूप मोठ्या प्रमाणात थाटामाटात लग्नानंतर सुनेचा पहिला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तीळ हे उष्ण असतात आणि हिवाळ्यात असल्याकारणाने या या दिवसात तीळ खाण्याला खूप जास्त महत्त्व आहे. जसं की भोगी या सणाला तीळ लावलेली बाजरीची भाकरी किंवा भोजी भोगीची भाजी खाल्ली जाते, त्यामध्ये ज्या भाजीमध्ये तीळ आवर्जून घातले जातात. तुमच्या घरात पाच किंवा सात वर्षापर्यंतचे लहान मूल किंवा मुली असतील, तुमची नात नातू किंवा तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी, तरी त्यांना संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही बोरनाण घालू शकता. आता मकर संक्रांतीची विषयी सर्वात इंटरेस्टिंग माहिती तुमच्याबरोबर शेअर करते. शुभ कार्य असू द्या किंवा मंगल कार्य असू द्या, त्या कोणत्याही सणाला कार्याला आपण काळ्या रंगाची साडी घालत नाही किंवा काळ्या रंगाचे वस्त्र अशुभ मानले जातात. काळ्या रंगाची साडी घेण्याचा महिलांचा काळ्या रंगाची साडी घेण्याचा मकर संक्रांतीला खूप जास्त उत्साह असतो आणि काळ्या रंगाची साडी मकर संक्रांतीला महिला आवर्जून घालतात. आता सगळेजण म्हणतात संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालायची म्हणून तुम्ही घालता, पण तुम्हाला हे माहीत आहे का की मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी का घातली जाते? तर खूप छान आणि माहिती नसेल तर माहिती करून देते. जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करत होता तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं होतं आणि म्हणूनच तेव्हापासून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसण्याचा जास्त महत्त्व दिलं जातं. आवर्जून तुमच्याकडे काळ्या रंगाची साडी असेल तर मकर संक्रांतीला यंदा नक्की घाला आणि नसेल तर हौशी असेल तर नक्कीच काळ्या रंगाची साडी खरेदी करा आणि तुम्ही मकर संक्रांतीला घालू शकता. सक संक्रांती सणाला बांगड्याचे सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला इतर वेळी काचेच्या बांगड्या वगैरे भरणार नाहीत, पण संक्रांती सण म्हटलं की बांगड्या दुकानामध्ये जाऊन महिला आवर्जून काचेच्या बांगड्या भरतात. त्याही संक्रांती सण म्हटलं की हिरव्या रंगांच्या काचेच्या बांगड्या घालण्याचा खूप जास्त ट्रेंड आहे. त्याचबरोबर संक्रांतीला बांगड्या भरताना लाखेची बांगडी आवर्जून घालायची असते. लाखेची बांगडी घालण्याचं सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. बांगड्यांच्या दुकानामध्ये किंवा तुम्ही संक्रांतीच्या वेळी जेव्हा बाजार बाजारात जातो त्यावेळेला बाजारामध्ये गेल्यानंतर लाखेच्या बांगड्या घालून देण्यासाठी एक मावशी किंवा दादा तुम्हाला आवर्जून एका बाजूला बसलेले दिसतात, तर त्यांच्याकडून तुम्ही लाखेची बांगडी घालू शकता. I hope Makar Sankranti दोन हजार सव्वीस याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल. पण तरीही जर अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न करेल. Thank you video पूर्णपणे बघितल्याबद्दल आणि आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.